नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 8वी, विषय मराठी आणि पाठ तिसरा, लाखाच्या कोटीच्या गप्पा. मित्रांनो, प्रस्तुत पाठामध्ये दोन सुप्रसिद्ध मराठी अभिनेते रेल्वेच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे रेल्वे स्टेशनवर थांबतात. त्यानंतर त्यांच्यात लाखा कोटीच्या गप्पा सुरू होतात. परंतु पाठाच्या शेवटी या सर्व गप्पांना वेगळीच कलाटणी मिळते आणि आपणाला हसू आवरत नाही. प्रस्तुत पाठ हास्यकल्लोळ बिनबियांच्या गोष्टी या संग्रहातून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण या पाठावर आधारित प्रश्न उत्तरे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्याय. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ, गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत. तर बघा, गाडीतले प्रवासी, काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझारा घालू लागले. काही जणांनी बुक स्टॉलवरून वर्तमानपत्र घेतले आणि ते वाचता वाचता आडवे झाले. दोन प्रवासी दगडी बाकावर बसले आणि त्यांनी गप्पा सुरू केल्या. ते दोन प्रवासी सुद्धा कंटाळले, मग त्यांनी चहा मागविला. अशा प्रकारच्या ज्या हालचाली आहे, कृती आहे, त्या गाडीतील प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रश्न आ, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी या ठिकाणी लिहायची आपल्याला मुद्देसूदपणे. तर पहिला मुद्दा आहे, त्याने व्हिसा काढला, पासपोर्ट मिळविला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले आणि काकांनी त्याला मदत केली. योग्य विधान शोधा. 4 विधान या ठिकाणी दिलेली, त्यातील योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. तर यातलं योग्य विधान आहे बघा, विधान क्रमांक 4, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण होता. आ, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. या चारपैकी योग्य जे विधान आहे ते आहे म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. विधान क्रमांक 2. प्रश्न तिसरा, समोरच्या बाकावर प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाच्या आधारे लिहा. उत्तर, भामट्यांनी बॅगा पळविल्या हे पाहिल्यावर समोरच्या बाकावरच्या प्रवाशाला काका पुतण्याबद्दल सहानुभूती वाटली आणि आश्चर्यसुद्धा वाटले. त्या प्रवाशाचे म्हणणे मला तर पूर्णपणे पटले. एक तर प्रवाशामध्ये उचले भुरटे चोर संधी शोधतच असतात. खरे तर सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. आपल्याकडे काय काय आहे, विशेषतः पैसा अडका किती आहे, मौल्यवान वस्तू किती आहेत हे मोठ्याने बोलून सांगू नये. पोलिसांमध्ये तक्रार देण्याची त्या प्रवाशांनी केलेली सूचना मला पटली. अशा वेळी ताबडतोब पोलिसांची मदत घेतली पाहिजे.
विशेष म्हणजे कोणताही परिचय नसताना त्या प्रवाशाने त्या काका पुतण्यालाच अशा खर्चासाठी पैसे देवे केले. यातून त्या प्रवाशाचा दयाळूपणा जो स्वभाव आहे तो प्रत्ययाला येतो. मित्रांनो, तुमचं मत यापेक्षा वेगळं असू शकतं. हे जे मला वाटलं ते या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. प्रश्न आ, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर, सुरुवातीला ते दोघेजण काका पुतण्याच आहेत असे मला वाटले. इतकेच नव्हे तर त्या दोघांचे बोलणे मला खरेच वाटले. पुतण्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाऊ पाहत आहे आणि श्रीमंत काका त्याला संपूर्ण मदत देऊ पाहत आहे. काकाबद्दल आदर वाटू लागला. पुतण्याला मात्र पैशांची फारशी किंमत नसावी असे वाटू लागले. पुढे मात्र लाखो कोटींच्या गप्पा पटेनाशा होतात. त्यातही विशेष म्हणजे 10 कोटी 80 लाख 40 तोळ्याचे सोन्याचे दागिने इतक्या गोष्टी प्रवासातल्या बॅगेमध्ये मावणे शक्यच नाही. कोणताही शहाणा माणूस इतके पैसे व दागदागिने अशा प्रकारे रेल्वे प्रवासात घेऊन जाणे शक्यच नाही. त्यामुळे सगळे खोटे वाटले. लोकांची केवळ गंमत करावी म्हणून ते अशा गप्पा मारीत असावेत असे वाटू लागले आणि शेवटी सत्य बाहेर आले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खेळूया शब्दाशी व्याकरणाचा भाग या ठिकाणी आपण समजून घेऊया. खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? यामध्ये प्रश्न आहे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, हे साधं विधान आहे म्हणून आपण याला विधानार्थी वाक्य म्हणू. तू बॅरिस्टर होऊन भारतात ये, या ठिकाणी त्याला आज्ञा दिलेली आहे म्हणजे आज्ञार्थी वाक्य. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार, या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह आहे म्हणजे हे उद्गारार्थी वाक्य आहे. बघा मित्रांनो, प्रश्न आ, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द आणि सामान्य रूप. या ठिकाणी मूळ शब्द शोधायचा आहे भावाला, यामध्ये मूळ शब्द आहे भाऊ आणि सामान्य रूप आहे त्याचं भावा. शब्दाला प्रत्यय लागण्यापूर्वी मूळ शब्दामध्ये जो बदल होतो त्याला आपण सामान्य रूप असं म्हणत असतो. शाळेतून यामध्ये मूळ शब्द शाळा आणि सामान्य रूप शाळे. पुस्तकांशी या ठिकाणी मूळ शब्द पुस्तक आणि सामान्य रूप पुस्तका. फुलाचा यामध्ये मूळ शब्द फुल आणि सामान्य रूप फुला. आईने यामध्ये मूळ शब्द आई आणि सामान्य रूप सुद्धा आई. आई या शब्दाचं सामान्य रूप हे आईच असतं. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटेल तर लाईक करा, आवडल्यास शेअर करा व तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे आणि पंचायत होणे यांचा उपयोग आपण या पद्धतीने करूया. बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या मैत्रिणींच्या गप्पा रंगल्या आणि पंचायत होणे. उद्या सराव परीक्षा आहे हे ऐकून सर्वांचीच पंचायत झाली. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा, म्हणजे एक वचन अनेक वचन. बघा, त्यांचा खेळातील दम संपत आला. त्यांचा हे अनेक वचन आहे, याचा आणि एक वचन होतं त्याचा. उत्तर लिहूया, त्याचा खेळातील दम संपत आला. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. खेळाडूला हे एक वचन आहे, याचा अनेक वचन आपल्याला खेळाडूंना असं करावं लागेल. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला.
तिसरं वाक्य, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली. सामना याचा अनेक वचने सामने म्हणजे क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती, अशा पद्धतीने आपण याचं अनेकवचन केलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण समजून घेऊया विभक्तीचे प्रत्यय. खालील तक्ता वाचा, घर या नामाची विभक्तीची रूपे पहा. या ठिकाणी घर, घरास, घराला, घराने या पद्धतीने प्रत्यय आणि त्यांचे जे रूप आहे ते या ठिकाणी दिलेले आहे. याचा सविस्तर अभ्यास करून आपल्याला पुढील पानावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. बघा, खालील तक्ता पूर्ण करा. मूळ शब्द शब्द दिलेला आहे, त्यातला मूळ शब्द लिहायचा आहे, त्याचं सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय कोणता आहे आणि विभक्तीचे नाव लिहायचे. बघा, मुंबईला या शब्दामध्ये मूळ शब्द मुंबई, सामान्य रूप सुद्धा मुंबईचा आहे आणि त्याला प्रत्यय लागला आहे ला, आणि ला म्हणजे चतुर्थी विभक्तीमध्ये तो प्रत्यय येत असतो. सोन्याचे मूळ शब्द सोने, सामान्य रूप सोन्या आणि विभक्ती प्रत्यय चे, चे म्हणजे षष्टीचे प्रत्यय असते, षष्टी चा ची चे. भारतात या ठिकाणी मूळ शब्द भारत, सामान्य रूप ता, विभक्ती प्रत्यय त आणि सप्तमी हा त आ ई चा प्रत्यय आहे. गाडी ने मूळ शब्द गाडी, सामान्य रूप सुद्धा गाडीच आणि विभक्ती प्रत्यय ने आणि त्याचं नाव आहे तृतीया. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आपण पुन्हा भेटू पुढील व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो. अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.